नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनल successful future begins. दररोज परमेश्वराला प्रार्थना करा की आजपर्यंत जे तू दिले आहे ते तुझेच आहे, मी निमित्त मात्र आहे. इतरांपेक्षा तू मला भरपूर दिले आहे. आमचे राहिलेले आयुष्य तुझ्या कृपा आशीर्वादाने सुख, शांती, समाधानी आणि समृद्धीचे जाण्यासाठी नामस्मरणाची ताकद दे. तुझी आठवण आम्हा सतत होऊ दे. चांगले आरोग्य दिल्यास तुझी सेवा अखंड करता येईल आणि सेवा करताना हे शरीर तुझेच आहे. या शरीराला कुठलाही घातपात होऊ नये याचीही काळजी तूच घे. आपल्या जिवलग व्यक्तींच्या आठवणी आणि आभासी वास्तविकता स्वीकारून आनंदाने जगा. स्वतःची, कुटुंबाच्या जीवनाची व आरोग्याची काळजी घ्या. सरकारी नियम, सूचना व कायद्यांचे पालन करा, पण लोकशाही आणि संविधान सुरक्षित ठेवा. एकमेकांच्या जीवनात अडचणी निर्माण करू नका. एकमेकांची मदत करा. नसल जमत तर गप्प बसा. नको त्या उठठेवी करू नका. समाजातील राजकारणी, खोट्या, अहंकारी, मतलबी, गर्विष्ठ लोकांपासून दूर राहा. कोणत्याही अफवेवर विश्वास करण्याआधी प्रथम खात्री करून घ्या. नेहमी सुखी राहा, नेहमी समाधानी राहा. आईवडिलांचा मान ठेवा, आईवडिलांची इज्जत करा. हे जीवन देवाने दिलेलं सर्वात सुंदर गिफ्ट आहे, याला जपून ठेवा. मोजके बोला, बाष्कळपणे बोलू नका. तुमचा दिवस आनंदमयी असावा यासाठी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि इथे मी थांबतो. शुभ सकाळ. आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा आणि आमचा चॅनल successful future begins याला सबस्क्राईब करा. धन्यवाद.